नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, मुंबईचे चविष्ट पोटपूजा स्थानक भाग पाच म्हणजेच Mumbai best tasty food destination part पाच मध्ये मी आपला स्वागत करतो.
सुरू झाला, सुरू झाला, सुरू झाला, सुरू झाला, सुरू झाला, सुरू झाला, सुरू झाला.
तर आज मी आलो आहे ते मुंबई सी एस टीच्या प्रसिद्ध अशा हुतात्मा चौकात. दुपारची वेळ झालेली आहे आणि मस्तपैकी मला भूक लागलेली आहे आणि माझा विचार आहे की इथल्याच जवळपासच्या एका छानशा हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवावं.
हो, आम्रपाली. हा हा, त्या बाजूलाच आहे ते.
त्यासाठी मी चालत चालत kala ghoda परिसरात आलेलो आहे.
मग ह्या बाजूला रस्ता आहे ना ते कॅप्टन मिलिटरीला जायला.
इथे मी कॅफे मिलिटरी रेस्टॉरंटबद्दल ऐकले होते आणि आता मी तिथेच जात आहे आणि रेस्टॉरंटमध्ये जाण्यापूर्वी त्याचा इतिहास मला इथे सांगावासा वाटतो.
मग एक सेंट्रल बँक ऑफ इंडिया. शूटिंग करतो आपण, कसं जातोय, काय जातोय.
तर मित्रांनो,
तुम्ही आहेत ना? तुम्ही आहात ना? हो,
विसाव्या शतकाच्या सुरुवातीला पोटा पाण्याच्या आणि निवाऱ्याच्या शोधात आलेल्या इराण्यांनी मुंबईमध्ये मोक्याच्या जागा अगदी कमी किमतीत खरेदी करून हॉटेल सुरू केले.
तुम्ही आहेत ना? काय आमिर खान बॉम्बे हाऊसला आलेला.
त्यातलेच एक इराणी म्हणजे खोदाराम बी गुलाबी यांनी इथे एक हॉटेल सुरू केलं. अल्पावधीतच इथल्या फेमस अशा पदार्थामुळे ते खूप चालायला लागले आणि हा परिसर मिलिटरीच्या भागात येत असल्यामुळे त्यांनी त्याचं नाव cafe military हे ठेवलं आणि हे हॉटेल त्यांनी एकोणीसशे तेहतीस साली सुरू केले.
हे त्या बाजूला राधेश्याम सँडविच काय होत हा, राधेश्याम सँडविच
आज त्याला नव्वद वर्ष होऊन गेली. या हॉटेलमध्ये आपल्याला पारसी पदार्थ म्हणजेच धनसक, किमा, सल्ली, बोटी, करी राईस, अकुरी, ब्रून मस्का, आमलेट, भुर्जी तसेच नॉनव्हेज डिशेस सोबत सोबत रासबेरी सोडा आणि चिल्ड बिअरचा आस्वाद घेऊ शकता.
पंढरपुरी चाय. बघा,
इथल्या सर्व पदार्थ अतिशय टेस्टी आणि लाजवाब आहे आणि इथल्या ब्रेडची चव आपल्या जिभेवर रेंगाळते.
तुम्ही उडून टाका.
तसेच इथल्या आवडत्या पदार्थाचा आस्वाद घेतल्यावर शेवटी कॅरमेल कस्टर्डची टेस्ट आपली जेवणाची रंगत अजून वाढवते.
आयफोन आहे. हा, मग कुठे लेफ्टला.
चला तर आता मी आपला जास्त वेळ घेत नाही, थोड्याच वेळात मी रेस्टॉरंटमध्ये जाणार आहे हात सोबत माझ्या.
अरे हा,
तर चला जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी या.
या इकडे आहे का कॅफे? ह्याच्यात आहे.
तर मित्रांनो, हॉटेलचा इतिहास, तिथले पदार्थ हे जे मी आपल्याला इथे सांगितले हे काही माझे मित्रांचा स्वानुभव आणि सोशल साईटवरून मी ऐकले. आता मी प्रत्यक्ष इथे बसलो आहे आणि आता निवडक पदार्थाचा मी आस्वाद घेणार आहे.
व्हिडिओ काढतो. असू दे, काय नाही, चांगलं आहे. थांब ना दोन मिनिटं थांब ना. बिअर.
हम्म, करा सुरुवात. हे करा, डिस्ट्रीब्यूट करा.
चपाती बरोबर. एक अंडा झालं, एक अंडा घे, अंडा घे, एक अंडा घे,
आपण बाप नाही, घ्या, तुम्हाला पण घ्या ना. आता टेस्ट करूया, सुरुवात करूया. ओके.
साईडला धागा कर. का रे, घे ना बाळा, नाही घे ना.
हां, परत द्या. एक्सप्रेशन द्या. खिमा पाव, खिमा पाव.
हा खिमा पाव आहे, टेस्ट आहे बघा, चांगलं आहे, एकदम छान.
हां. हम्म. तुझा एक नंबर ना.
मसाला कुठे? हा मसाला
काय ते
धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. आता आपली भेट मुंबईचं चविष्ट पोटपूजा स्थानक भाग सहामध्ये.
काय ते जायचं H D F C आणणार रे.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित, आपलं कुटुंब सुरक्षित. आणि हो, जर मुंबई दर्शनासाठी इथे आला तर ज्या मुंबईकरांनी, ज्या महाराष्ट्रातील लोकांनी मुंबई वाचवण्यासाठी आपले प्राणांचे बलिदान दिले, अशा हुतात्मा चौकाला अवश्य भेट द्या. आणि मुंबई दर्शन करताना जर आपल्याला भूक लागली तर आपण कॅफे मिलिटरीला येऊन इथल्या प्रसादाचा, तिथे जे वेगवेगळे अन्नपदार्थ आहेत त्या पदार्थाचा आस्वाद घ्या.
येऊन इथल्या लाजवाब टेस्टी नॉनव्हेज पदार्थाचा आस्वाद घ्या. आणि मित्रांनो, आपल्या जीवनात आपण वेगळ्या ठिकाणी जातो, तिथल्या पदार्थ टेस्ट करण्याची ही जी आपली जी सफर आहे ती द्विगुणित करा आणि आपल्या जीवनाचा आनंद घ्या.
चला, मी आता आपला निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, मी आता आपला निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लवकरच आपण पुढील भागात भेटू. तोपर्यंत वेगवेगळे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.